नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक गृहिणीला व सुगरणीला रोजच्या वापरात येतील अशा उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, काही व्यक्तींना सवय असते की लोणचे हे जास्त प्रमाणात खाण्याची, पण हे लोणचे कमी खाल्ले पाहिजे. जास्त लोणचे खाल्ल्यामुळे आपले हाडे कमजोर होऊ लागतात. टिप नंबर 2, मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बनवताना त्यात कांदा लसूण मसाला आणि धने पावडर आवर्जून नक्की घाला. यामुळे मटकीची भाजी खूपच जास्त चविष्ट अशी होते. टिप नंबर 3, मोदक बनवताना सारण ओलसर किंवा सैल वाटले तर त्यात 2 चमचे तांदळाची पिठी आवश्यक घालावी आणि सारण जास्त कोरडे वाटले तर त्यात 2 चमचे दूध नक्की घालावे आणि पुन्हा थोडेसे परतून घ्यावे. तर मोदक बनवताना ही ट्रिक्स नक्की वापरा. टिप नंबर 4, पावसाळ्यात लाकडी फर्निचरला बुरशी आली असल्यास गरम पाण्यात एक कपडा टाकून त्याने फर्निचर पुसून घ्या. यामुळे बुरशी नष्ट होईल. अतिशय महत्त्वाची व खास टिप नंबर 5, जास्त प्रमाणात आंबवलेले पदार्थ जसे की इडली, डोसा, अप्पे हे खाल्ल्याने हाडाचे कॅल्शियम कमी होते. गृहिणींसाठी खास टिप नंबर 6, दूध एकदा छान उकळून ठेवावे. जर दूध गरम करायचे असेल तर अगदी हलकेच गरम करावे, कारण वारंवार दूध गरम केल्यामुळे दुधातील पोषक तत्व नष्ट होतात. तर प्रत्येक गृहिणीने व सुगरणीने ही टिप नक्की फॉलो करा. टिप नंबर 7, प्रसादासाठी परफेक्ट आचारी पद्धतीचा शिरा बनवताना नेहमी जेवढा रवा घेतलेला असतो त्याच्या निम्मे किंवा थोडेसे जास्त असे तूप त्यामध्ये वापरा. 1 कप जर तुम्ही रवा घेतला असेल तर 1 कप रव्यासाठी अर्धा किंवा पाऊण कप तूप वापरा व 2.5 किंवा 3 कप पाणी त्यामध्ये वापरा. अशा पद्धतीने रवा, तूप व पाणी घ्यावे. यामुळे शिरा एकदम परफेक्ट असा बनेल. अतिशय महत्त्वाची व कामी येईल अशी टिप नंबर 8, नवीनच स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींनी पुरणपोळी बनवताना जर पोळ्या लाटताना लाटण्याला जर पीठ चिटकत असेल तर अशावेळी लाटण्याला 4 ते 5 मिनिटे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे पोळ्या सहज लाटता येतील. टिप नंबर 10, शिरा करताना पाणी हे नेहमी कडकडीत असे गरम करून त्यामध्ये वापरा. यामुळे शिरा खूप छान असा होतो.
अतिशय खास टीप नंबर 11, बदामाचे काप करायचे असतील तर त्यावर उकळते पाणी त्यावर घालावे, म्हणजे 2 मिनिटांनंतर ते पाणी त्यामध्ये ओतून टाकून त्यावर गार पाणी नंतर त्यावरती घालावे. यामुळे बदामाचे काप लवकर होतात. सुगरणींच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 13, भिजवलेले चणे, वाटाणे यासारखे इतर कडधान्य कुकरमध्ये पटकन मऊ शिजण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा मीठ अवश्य टाका. मिठामुळे कडधान्य खूप लवकर मऊ असे शिजतात आणि चवीला देखील छान लागतात. प्रत्येक गृहिणीच्या व प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 14, मसाला खिचडी बनवताना ती अधिक अधिक टेस्टी होण्याकरिता खिचडी बनवताना मसाल्यामध्ये डाळ व तांदूळ परतून घ्यावे, यामुळे खिचडी लवकर शिजते. अत्यंत फायद्याची टीप नंबर 15, फ्रीज चालू असताना त्याचा दरवाजा 20 ते 25 सेकंदापेक्षा जास्त वेळ उघडा ठेवू नये, अन्यथा वीज बिल वाढते. महिलांसाठी खास टीप नंबर 16, महिलांना प्रेग्नेन्सीमध्ये पोटावर खाज असेल तर कापूर आणि खोबरेल तेल याचे मिश्रण पोटावर लावा. टीप नंबर 17, नेहमी पित्ताचा त्रास तुम्हाला जर होत असेल तर कडुलिंबाची पाने खा. तसेच कधीही तिखट, आंबट, गोड पदार्थ हे एकत्र खाऊ नका. तसेच आंबट फळे देखील खाणे टाळा. अतिशय खास टीप नंबर 19, ज्या मातेचे प्रसूतीनंतर दूध कमी असेल त्यांनी मेथीच्या भाजीत ओवा आणि जिरे घालून सकाळी आणि रात्री तीच भाजी खावी. निरोगी आरोग्यासाठी खास टीप नंबर 20, रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्यास आतड्याचे आरोग्य चांगले राहते. तसेच रिकाम्या पोटी कडुलिंबाच्या पानाचे सेवन केल्याने देखील यकृत हे निरोगी राहते. अत्यंत महत्त्वाची व कामी येईल अशी टीप नंबर 21, कच्ची केळी जास्त दिवस टिकवण्यासाठी थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवा. 8 ते 10 दिवस टवटवीत केळी राहतात. फक्त 2 दिवसातून त्यामधील पाणी बदलावं लागेल. प्रत्येक महिलेसाठी अतिशय उपयुक्त टीप नंबर 22, डोळ्याखाली काळी वर्तुळे झाली असतील तर दररोज डोळ्याच्या खालच्या बाजूला कच्च्या बटाट्याचे काप ठेवावे किंवा टोमॅटोच्या रसाने हलक्या हाताने डोळ्याच्या खाली मसाज करावी. हा उपाय केल्याने डोळ्याच्या खालची जी काळी वर्तुळे झाली आहे ती कमी होण्यास मदत होते. तर तुमच्या पण डोळ्याखाली जर काळे वर्तुळे झाली असतील तर तुम्ही ही टीप लाईक करा व नक्की मैत्रिणींना शेअर करा.
अत्यंत खास टीप नंबर 23, गुडघेदुखी व सांधेदुखी व पायावर जास्त सूज आली असेल तर एरंडेल तेल कोमट करून त्या सुजलेल्या जागेवर हलक्या हाताने मसाज करा आणि तेल जिरवा. याने सूज कमी होते आणि हाडे दुखणे देखील लगेच नाही, पण दररोज हा उपाय केल्याने तुम्हाला आराम मिळेल. टीप नंबर 24, वांगी खरेदी करताना त्याला छिद्रे किंवा भेगा नाहीत ना हे खात्री करून घ्यावे. छिद्र असणाऱ्या वांग्यामध्ये किडे असू शकतात. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर 25, दररोज लिपस्टिक लावल्याने खूप केमिकल आपल्या पोटामध्ये जातात, म्हणून गरजेपुरताच लिपस्टिकचा वापर नक्की करा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 26, जेवणानंतर लगेच लघवी करून घ्यावी. असे केल्याने कधीही तुमची किडनी खराब होणार नाही आणि पॅरालिसिस देखील होणार नाही. अत्यंत महत्त्वाची टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 27, कंबर दुखत असेल तर शेवग्याची साल गरम करून कमरेवर बांधावी. यामुळे कंबरदुखीवर आराम मिळतो. अतिशय महत्त्वाची टीप नंबर 28, डोळ्यात काही गेल्यास डोळा चोळू नका. सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने डोळा धुवा. डोळ्यात एखादा कण गेल्यास तो स्वच्छ कापूस व रुमालाने काढून घ्या. त्यानंतर देखील त्रास जर झाला तर नेत्रचिकित्सकाचा सल्ला नक्की घ्या. डोळ्यातील छोट्याशा दुखापतीकडे देखील लक्ष अवश्य द्या, परंतु नेत्रचिकित्सकाचा सल्ला नक्कीच घ्या. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.